महायुतीला एवढं घवघवीत यश मिळेल असं आम्हाला वाटत नव्हतं. महाराष्ट्रातलं जर चित्र पाहिलं तर अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे प्रश्न होते महागाईचे. महागाईने उच्चांक गाठलेला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणखीही वाढलेल्या आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, बेरोजगारी कमी झालेली नाही. अनेक विषयाला घेऊन आम्ही सरकारनं निवडणुकीच्या माध्यमातून सरकारविरोधी भूमिका मांडली, परंतु याच्यावर महायुतीच्या माध्यमातून काही योजना केल्या, काही नवीन निवडणुकीच्या संदर्भात लाडकी बहीण योजना असेल, अन्य काही योजना त्यांनी जाहीर केल्या, काही निर्णय जाहीर केले. जे निर्णय जे आहेत त्याची अंमलबजावणी कठीण आहे करणं असं आम्हाला वाटतं, आजही वाटतं. परंतु त्या संदर्भामध्ये त्यांनी निर्णय जाहीर केले आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 7,500 रुपये महिन्याला, म्हणजे एकत्र 3 महिन्याचे पैसे टाकायला सुरुवात केली. शेवटी 7,500 रुपये एका वेळेस आपल्या खात्यावर जमा होत आहे बघून बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी त्यांना मत दिलं, हे नाकारता येणार नाही. आणि यामुळे प्रलोभनाला बळी पडून मतं मिळाले. त्यांनी या ठिकाणी खरं एक स्वरूपाने अप्रत्यक्षरित्या लाच या ठिकाणी दिली आणि त्यांच्या माध्यमातून मतं मिळाले. हे निर्भेळ यश नाही आहे.
भाऊ, एक जर विचार केला तर या ठिकाणी ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडी या ठिकाणी उतरलेली आहे. आज अनेक आमदारांनी शपथ या ठिकाणी घेतली आहे, मात्र महाविकास आघाडीचे जेही आमदार आहे ते विरोधात असून त्यांनी आज शपथ घेतली नाही.
नाही, ईव्हीएमवर अनेकांनी शंका व्यक्त केल्या, यापूर्वी केल्या, पण काही उदाहरणं जे आहेत ते ईव्हीएमवर शंका व्यक्त करण्यास पुरेशी आहे. ते त्याला बळकटी देतात की ईव्हीएममध्ये काहीतरी गडबड आहे, काहीतरी घोटाळा आहे. अनेक उदाहरणं टीव्ही समोर, माध्यमांच्या माध्यमातून आमच्या समोर आले की उमेदवाराच्या गावामध्ये, जसं कराऊ रोहिदास दाजींचं चिरंजीव कुणाल पाटील, त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये त्यांना शून्य मत आहे. आता असं होऊच शकत नाही, त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये एक तर मत मिळायला पाहिजे, कुणी तर त्यांचा आधार असेल की नाही त्या गावामध्ये, का सगळं अख्खं गाव विरोधी असू शकतं. काही ठिकाणी असं चित्र पाहिलं की त्या उमेदवाराच्या गावामध्ये किंवा त्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात सारखेच मतं मिळाले, सारख्याच बेरजा आल्या. मग अशा ठिकाणी जे आपल्या जानकरांनी सांगितलं होतं की मडकईला आपल्याला परत मतदान करा, तर त्यातलाच एक भाग होता. होऊ द्यायचं होतं ना मतदान, मतदान समजू द्यायचं होतं खरं काय की अजूनही करू शकता. मला वाटलं तुमच्या शंका दूर करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारनं, निवडणूक आयोगाने भूमिका घेतली तर शंकेचं निरसन तरी होऊ शकेल. ईव्हीएमवर पूर्णपणे अविश्वास दाखवणं जरी चुकीचं आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे, तरी त्याच्यामध्ये शंका घ्यायला जागा आहे हे निश्चित मी म्हणू शकतो.